आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, MandeshPrime.
जरंडेश्वर शुगर मिलने अद्याप ऊस दराची घोषणा न केल्यानं ऊस उत्पादक शेतकऱ्यांमध्ये तीव्र असंतोष उसळलाय. या पार्श्वभूमीवर स्वाभिमानी शेतकरी संघटनेने आंदोलनाची आक्रमक भूमिका घेतली असून ऊस दर घोषित न झाल्याशिवाय गाळपाला सुरुवात करू देणार नाही, असा इशारा राज्य प्रवक्ते अनिल पवार यांनी दिला आहे. राज्य सरकारकडून अधिकृत परवाना न घेता जरंडेश्वर शुगर मिलनं गाळप हंगामाला प्रारंभ केला असल्याचं समोर आले आहे. त्यामुळे कायद्याचे उल्लंघन होत असून शेतकऱ्यांचा आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा तीव्र विरोध सुरू झालाय. दरम्यान सातारा लातूर राष्ट्रीय महामार्गावर ऊसाच्या गाड्यांच्या लांबलचक रांगा लागल्या असून अनेक ट्रक दोन दोन दिवस रस्त्यावर उभे असल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. अनिल पवार आणि खटाव तालुका अध्यक्ष दत्तात्रय घारगे यांनी मंगळवारी वर्धनगड घाटाच्या पायथ्याशी जरंडेश्वर मिलच्या अधिकाऱ्यांना जाब विचारला. त्यांनी स्पष्ट शब्दात इशारा दिला, ऊस दर घोषित न करता गाळप सुरू केला तर स्वाभिमानी शेतकरी संघटना कारखाना बंद पाडेल. अनिल पवार यांनी कोरेगाव पोलीस ठाण्याच्या निष्क्रियतेवरही टीका केली आहे. ते म्हणाले, शेतकऱ्यांच्या आंदोलनावर कारवाई करणारे अधिकारी आता कारखान्याच्या नियमभंगावर शांत का, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. दरम्यान महामार्गावर वाहतुकीची कोंडी निर्माण झाली असून शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसत आहे. त्यामुळे जिल्हा प्रशासन आणि शासनानं तातडीने हस्तक्षेप करून ऊस दर जाहीर करावा अशी मागणी केली जात आहे. प्रसार नियमानुसार कारखाना सुरू होण्यापूर्वी दोन स्थानिक दैनिकांमध्ये ऊस दराची जाहिरात प्रसिद्ध करणे बंधनकारक असते. मात्र जरंडेश्वर मिलनं हा नियम धाब्यावर बसवून गाळप सुरू केल्याचा आरोप संघटनेने केलाय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे आंदोलन आता ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा आवाज बनला असून जरंडेश्वर मिल प्रशासनाच्या दबावाखाली काम करणाऱ्या इतर कारखान्यांनाही धडा शिकवण्याची भूमिका घेतली आहे.
सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.